एका कढईमध्ये दोन वाटी शेंगा टाकायच्यात. बारीक गॅस करून सात ते आठ मिनटं अशा प्रकारे भाजायचे. त्याच्यानंतरनं चार चमचे तीळ टाकायचे. तीळ पण दोन ते तीन मिनटं भाजून घ्यायचं आहे. एक वाटी गव्हाचं पीठ, एक वाटी मैदा, चार चमचे बेसन, तेल टाकायचं आहे आणि थोडं थोडं पाणी ॲड करून घट्ट असं पीठ मळून घ्यायचं आहे. तर दहा मिनटं साईडला ठेवूया. त्याच्यानंतर मिक्सरमध्ये शेंगा जाडसर असे वाटून घ्यायच्यात. तर या ठिकाणी मी इथं सव्वा वाटी गूळ घेतलेला आहे. सर्व मिक्स करून घेऊया आणि परत एकदा मिक्सरच्या जारमध्ये टाकून त्याच्यामध्ये तीळ, अर्धा चमचा विलायची पावडर टाकून बंद चालू करून अशा प्रकारे हे सारण बनवून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी सर्व मिश्रण जे आहे ते बनवून झालं आहे. पीठ जे आहे ते दोन ते तीन मिनटं अशा प्रकारे परत एकदा मळून घ्यायचं आहे. पिठाची पारी लाटायची आणि त्याच्यानंतरनं सारण भरून अशा प्रकारे एकदम पातळ असं पोळी लाटून घ्यायची, तव्यावरती टाकायचं आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या बाजूने तूप लावून घ्यायचं आहे, परत एकदा पलटी मारायचं आहे. याचा फुल व्हिडिओ माझ्या चॅनलवरती मिळेल, साहित्य खाली डिस्क्रिप्शन.